नमस्कार, न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्यांवर एक नजर टाकूयात. मराठा समाजाबाबत आम्ही सकारात्मक, ठाकरे पवारांनी मराठा ओबीसींमध्ये भांडण लावू नये, devendra fadnavis आंचं आवाहन. जरांगेंची मागणी पूर्ण झाली तर ओबीसींचं आरक्षण संपेल, पुण्यात पत्रकार परिषदेत लक्ष्मण हाके यांचा हल्लाबोल. परदेशी विद्यार्थी व पर्यटकांनी घेतलं पुण्यातील त्रिशुंड गणपतीचं दर्शन. आणि ग्लोबल गणेश फेस्टिवलमध्ये फॉरेनर मंत्रमुग्ध. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. हेडलाईन्स नंतर आता काही महत्त्वपूर्ण बातम्यांवर एक नजर टाकूयात. गेल्या दहा वर्षात आमचं सरकार असतानाच मराठा समाजाला न्याय दिला, आरक्षण दिलं. त्याआधीच्या कोणत्याही सरकारने मराठा समाजासाठी काहीही केलं नाही, असा आरोप मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी केलाय. मराठा आणि ओबीसींमध्ये भांडण लागावं अशी ठाकरे पवारांची इच्छा असल्याची टीकाही यावेळी फडणवीसांनी केली आहे. मराठा समाजांच्या मागण्याबाबत आम्ही सकारात्मक असून चर्चेतून मार्ग काढू, असं devendra fadnavis म्हणाले. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्यासह मुंबईत लाखोंचा जनसागर लोटलाय. मात्र जरांगेंच्या भूमिकेवर ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके आता पुन्हा एकदा आक्रमक झालेत. आज त्यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेतली. यामध्ये सरकार उलथवण्यामागे जसं विरोधी पक्ष सामील आहे तसंच अजित पवार गटामधील काही आमदार खासदार देखील सामील आहेत, असा आरोप यावेळी लक्ष्मण हाकेंनी केलाय. जर जरांगेंची ओबीसी मधून आरक्षण मिळवण्याची मागणी पूर्ण झाली तर ओबीसींचं आरक्षण संपेल, असं मत लक्ष्मण हाकेंनी मांडलंय.
आज रोजी आमचा महाराष्ट्रातल्या अर्ध्याहून जास्त संख्येचा हा लढा आहे आणि हा लढा लढत असताना जिसका जमीर जिंदा है वो खुद पे खुद चलते आएंगे.
तुमच्यासोबत आहे का ओबीसी समाज?
प्रश्नच नाही.
आहे का ओबीसी समाज आहे का तुमच्यासोबत?
बर, माझ्यासोबत नाही असं समजा, लक्ष्मण हाके चुकीचं बोलतायत असं समजा, ओबीसीचं आरक्षण संपवून टाका, देऊन टाका मराठा समाजाला, आणि ते दिलेलं आहे तुम्ही. झुंडीच्या जोरावरती ओबीसीला कोणीच बोलत नाही म्हणून तुम्ही आरक्षण संपवणार आहात. पाच पन्नास हजार माणसं मुंबईकडे गेली म्हणून तुम्ही गावातल्या, मी कायम नावं घेतोय, कुंभाराचं काय, सुताराचं काय, लोहाराचं काय, परटाचं काय, नाभिकाचं काय, मेंढपाळाचं काय, बंजाराचं काय, ती माणसं बोलत नाहीत याचा अर्थ त्यांना कळत नाही असं तुम्हाला म्हणायचंय? ते रस्त्यावर उतरत नाहीत याचा अर्थ त्यांचं, त्यांचं आरक्षण संपवायचं आहे. संपवा, देऊन टाका मराठ्यांना आरक्षण.
हाके साहेब,
आणि प-, थांबा दोन मिनिट, दोन मिनिट,
हाके साहेब, याच्याने प्रश्न सुटत नाही. ऐका एक मिनिट ऐका ना, याच्याने प्रश्न ऐका ना, प्रश्न तर ऐका.
मी आत्महत्या करू का? जीव देऊ का मग?
पुण्यातील ग्लोबल गणेश फेस्टिवल अंतर्गत आज परदेशी विद्यार्थी तसंच पर्यटकांनी त्रिशूण गणपती मंदिराला भेट दिली आहे. यावेळी त्यांनी उत्साह आणि हर्षोल्लासात गणरायाचं दर्शन घेतलंय. तर दर्शनानंतर परदेशी पाहुण्यांनी आपल्याला आनंद झाल्याचं व्यक्त करत गणपती बाप्पाची ऊर्जा आणि वातावरण अविस्मरणीय आहे अशा शब्दात समाधान व्यक्त केलंय. पुण्याच्या परंपरा, संस्कृती आणि श्रद्धेचं दर्शन घेण्याची संधी मिळाल्याने सर्व परदेशी पाहुण्यांनी आनंद व्यक्त केलाय.
My name, my name is Flavia. I'm from Brazil.
Okay. How did you feel while watching the Ganpati festival in Pune?
Uh, he's very beautiful. Uh, here it's more. Uh, the festival is very beautiful, and I'm glad to stay here in this uh, f- uh, moment.
What is your opinion about Ganpati festival? What is your opinion about Ganpati festival?
Uh, it's a big festival, and uh, for me, it's so organized. Uh, uh, have uh, many beautiful things. It's very nice.
What did you experience when you visit this Ganpati Mandir?
Uh, I feel peaceful inside, and uh, it's very, very, very nice.
आज क्रीडा दिनानिमित्त पुणे जिल्ह्यात क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या दरम्यान वेगवेगळ्या खेळांच्या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या संबंधीच बोलण्यासाठी पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी पत्रकार परिषद घेतली होती. त्यात त्यांनी क्रीडा महोत्सव कसा होणार, कोणकोणते खेळ होणार आहेत, तसंच या क्रीडा स्पर्धेत कोण कोण सहभागी होऊ शकतं अशी संपूर्ण माहिती दिली आहे. पाहूयात.
म्हणजेच सांसद खेल महोत्सवाचं आयोजन आम्ही नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये करतो, कारण आता पावसाचे दिवस आहेत. आज खरं तर राष्ट्रीय क्रीडा दिन आहे. मेजर ध्यानचंद ध्यानचंदजी यांचा आज स्मृती दिन आहे आणि त्यामुळे देशभरामध्ये आज क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. तर त्याचंच औचित्य साधत आज या स्पर्धेची घोषणा करावी हे त्याच्या मागचं प्रयोजन होतं. आणि म्हणून जसं मगाशी सांगितलं गेलं की एकूण तेहतीस प्रकार या आमच्या स्पर्धेचे असणारे तेहतीस क्रीडा प्रकारामध्ये ही स्पर्धा पुण्यामध्ये घेतली जाणार आहे. त्याच्यामध्ये पुण्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये म्हणजे अगदी खडकीपासून इकडं कॅन्टोन्मेंट पुणे कॅन्टोन्मेंट बोर्ड असेल, तिकडे पर्वतीपासून अगदी इकडे याच्यापर्यंत बालेवाडीपर्यंत असेल, अशा ह्या सगळ्याच भागामध्ये तेहतीस क्रीडा स्पर्धाचं आयोजन आम्ही साधारणतः नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात करत आहोत. त्यात जर आपण पाहिलं तर आज कुस्ती आहे, वेटलिफ्टिंग आहे, बॉडी बिल्डिंग आहे, बॅडमिंटन आहे, चेस आहे, shooting, athletics, swimming, water polo, roll ball, volleyball, basketball, wall climbing, त्यानंतर योगा आहे, हॉकी आहे, सॉफ्टबॉल, त्याच्यानंतर स्केटिंग आहे, पिकल बॉल आहे जो आता त्याचा ऑलिम्पिकमध्ये समावेश केला गेला, मल्लखांब आहे, जिम्नॅस्टिक्स आहे, जुदो आहे, football, kho kho, taekwondo, boxing, tennis, त्यानंतर kabaddi, archery, table tennis, cricket अशा वेगवेगळ्या जवळपास तेहतीस वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या क्रीडा स्पर्धांचं आयोजन नोव्हेंबरमध्ये होतंय.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक महत्त्वपूर्ण बातमी पुण्यातून. ग्लोबल गणेश फेस्टिवल निमित्त पुण्यात आलेल्या परदेशी पाहुण्यांसमोर आज श्री शिवाजी राजे मर्दानी आखाडा यांच्या वतीने पराक्रमी मर्दानी खेळांचं सादरीकरण करण्यात आलं. पारंपरिक शस्त्रकला, तलवारबाजी आणि आखाड्यातील दणदणीत खेळ पाहून उपस्थित फॉरेनर अगदी भारावून गेलेत. भारतीय संस्कृतीतील पराक्रम, शौर्य आणि कलात्मकता यांची एकत्रित झलक पाहण्याचा अनोखा अनुभव त्यांनी घेतलाय.
राज्य सरकारने आयोजित केलेल्या गणेश फेस्टिवल अंतर्गत आज काही परदेशी पर्यटक तसेच विद्यार्थी त्रिशुंड गणपती मंदिराला भेट देण्यासाठी आले होते. त्यांनी जी आपली भारतीय परंपरा आहे याबाबत त्यांनी आज येथे माहिती घेतली व प्रात्यक्षिक त्यांनी जे मर्दानी खेळ आहेत त्याचीही त्यांनी आज प्रात्यक्षिके पाहिली. नेमकं जे मर्दानी खेळ करणारे जे लहान मुले मुली आहेत ते आपल्यासोबत आहेत. नेमकं आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांनी कशा प्रकारे तयारी केली आहे, किती वर्षापासून ते तयारी करत आहेत आणि कशा प्रकारे त्यांची प्रॅक्टिस चालते. नेमकं आपण किती वर्षापासून या खेळाची प्रॅक्टिस करत आहात आणि आपलं नाव काय?
माझं नाव समृद्धी दिनेश कुदळे. अ, आपण सो साठ सोळा वर्ष झाले प्रॅक्टिस करतोय. मला पाच वर्ष झाले प्रॅक्टिस करते मी.
तुला कोणते कोणते खेळ येतात तुला?
मला फाईट येते, काठी फाईट, दानपट्टा, तलवार, स्टिक, डबल स्टिक, काठी. हं.
वर्षभरापासून प्रॅक्टिस चालते का फक्त काही काळापुरती होते?
नाही, वर्षभर प्रॅक्टिस असते.
वर्षभर प्रॅक्टिस.
हं.
आपण पाहिलं ह्या शिवाजी आखाड्याद्वारे खूप सारे विद्यार्थी येथे तयार होत आहेत. आपण पाहायला गेलं तर वयाच्या चार वर्षापासून पंचेचाळीसपर्यंत इथे हे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडं. आज आपण पाहायला गेलं तर लहान मुलांना किंवा मोठ्या मुलांना, माणसांना पाहायला गेलं तर मोबाईलचं वेड आहे, पण आज आपण हे लहान मुलांना पाहायला गेलं तर हे मर्दानी खेळ खेळत आहेत. यांच्याकडनं खरंच शिकण्यासारखं आहे. खूप छान स्तुत्य उपक्रम यांनी केलेला आहे व खूप छान तयारी होती. मगाशीच आपण पाहिलं ज्यावेळेस हे जे बाहेर देशातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी किंवा जे पर्यटक आलते, ज्यावेळेस त्यांनी त्यांची कला त्यांच्यासमोर सादर केली त्यावेळेस त्यांच्या टाळ्या थांबत नव्हत्या, त्यांची त्यांची जी स्तुती करण्याचं त्यांचं थांबत नव्हतं. ते सुद्धा आश्चर्य त्यांना आश्चर्यचकित झाले की अशा प्रकारे लहान मुलं अशा प्रकारची तलवारबाजी चालवत आहेत, दानपट्टा चालवत आहेत. असेच विद्यार्थी किंवा असेच मुली मुली घडणं या समाजाला खूप आवश्यक आहे, ना की मोबाईल संगत. नेमकं आता या हे जे मुली आहेत भविष्यात खूप मोठं तर होणारच आहेत. पाहायला गेलं तर ह्या खेळाचं तर नाव मर्दानी आहे, पण पाहायला गेलं तर ह्या रणरागिणीसुद्धा या आपल्यासोबत आहेत. खूप छान वाटलं. मी न्यूज अनकटमधून दिनेश वडणे, धन्यवाद.
भाजपच्या एका पदाधिकाऱ्याविरोधात विनयभंगाची तक्रार दिल्यानंतर राजकीय दबावापोटी महिला वरिष्ठ पोलीस निरीक्षकाची बदली करणाऱ्या पुणे पोलिसांना महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण म्हणजेच मॅटने आता चांगलाच दणका दिलाय. मॅटने ही बदली रद्द करण्याचे आदेश दिला असून हा निर्णय मनमानी आणि द्वेषातून घेतल्याचं निरीक्षण नोंदवलंय. पदाधिकारी प्रमोद कोंढरे यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर काही दिवसातच संबंधित महिला अधिकाऱ्याची बदली वाहतूक शाखेत करण्यात आली होती. तर मॅटने हा आदेश बनावट असल्याचं म्हटलंय. कोल्हापूरच्या नांदणी मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी कोल्हापूरकरांनी दिलेल्या लढ्याचा विषय संपूर्ण देशभरात चांगलाच गाजला. आता गणेशोत्सवामध्ये देखाव्यातून देखील महादेवी हत्तीणीला परत आणण्याचा संदेश देण्यात आलाय. कोल्हापुरातल्या कागल तालुक्यातील वंदूर इथल्या नीलम सनी बागणे यांनी नांदणी मठातील महादेवी हत्तीणीचा हुबेहूब देखावा साकारलाय. पाहूया.
आपल्या सर्वांना माहीतच आहे की कोल्हापूरकरांच्या काळजाचा विषय म्हणजे आपली माधुरी. आपल्या घरी बाप्पांचे आगमन झाले, बाप्पा विराजमानही झाले, तरीही आपली माधुरी हत्तीनी आपल्या हक्काच्या मायेच्या माणसांसोबत अजूनही नाही आहे. ही खंत कुठेतरी कोल्हापूरकरांच्या मनात अजूनही कायम आहे. म्हणूनच घरच्या गणपतीच्या सजावटीमधून आम्ही बाप्पाला साकडं घालण्याचा प्रयत्न केला आहे की आपली माधुरी हत्तीनी जसं तुझं आगमन कोल्हापूरमध्ये जल्लोषात झालं, तसं माधुरीचंही आगमन कोल्हापूरमध्ये लवकरात लवकर व्हावं ही कळकळीची प्रार्थना.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा news uncut.
Breaking news, मास्तरांना घ्यायची आहे शाळा.
मला आता एखादं मोठं स्टुडिओ किंवा चॅनल चालवायला द्या. व्यवस्थित सिनेमा शिकलेले, पूर्ण डिग्री, मास्टर सगळं घेतलेलं आहे.
तुम्ही शहरातून काढाल पण मनातून कसे काढणार? छोट्या कबीरचे अश्रू अनावर.
तर एवढं त्याचं बॉन्डिंग होतं की तो म्हणजे कबीरला सोडत नव्हता. कबीर सेटवरती पण आहे ना, त्याचे कबीरच्या गादीवरतीच येऊन झोपायचं होतं. त्याला आम्ही बाहेर तिकडे नेऊन बांधलं ना तरी तिकडच्या सगळ्या त्यांनी गाद्या बिद्या सगळ्या फाडून टाकल्या होत्या.
खंड्या म्हणजे एक डॉग आहे.
का रडली श्यामची आई? जाणून घ्यायचं असेल तर पहा पॉडकास्टवाल्या पॉपकॉर्नचा national award winner special episode फक्त स्वरंग टीव्हीवर.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. गणराया पाठोपाठच माहेरवाशीण गौराईचं रविवारी आगमन होणार आहे. घरोघरी लाडक्या गौराईच्या स्वागताची तयारी सुद्धा सुरू झाली आहे. गौराईच्या मुखवट्यापासून ते साड्या तसेच गौराईचे दागिने, मिष्ठान्न, नैवेद्याच्या खरेदीची पंढरपूरमध्ये मार्केटमध्ये लगबग सुरू झाली आहे. सध्या बाजारात गौराईचे विविध प्रकारचे सुंदर मुखवटे देखील उपलब्ध आहेत.
अहमदाबाद येथे सुरू असलेल्या कॉमनवेल्थ चॅम्पियनशिप या आंतरराष्ट्रीय वेटलिफ्टिंग स्पर्धेत नाशिकच्या मनमाडमधील साईराज राजेश परदेशी याने विक्रमी कामगिरी करत एकशे सत्तावन्न किलो स्नॅच व एकशे एक्क्याण्णव किलो क्लीन जर्कमध्ये तीनशे अठ्ठेचाळीस किलो वजन उचलत सुवर्ण पदक पटकावलंय. साईराजने पुन्हा एकदा आपल्या कामगिरीतून हे यश दाखवलंय. तर आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतासाठी अठ्ठ्याऐंशी किलो ज्युनियर्समध्ये विक्रमी कामगिरी करत सुवर्ण पदक पटकावलंय. त्याच्या या कामगिरीबद्दल नागरिकांनी जल्लोष साजरा केलाय. कोल्हापुरात दरवर्षी गणेशोत्सवात सार्वजनिक गणेश मंडळांच्या वतीने वेगवेगळ्या माध्यमातून सामाजिक, ऐतिहासिक देखावे सादर केले जातात. यावर्षीही अनेक मंडळातून देखावे साकारण्यात आलेत. दरम्यान कोल्हापुरातील साने गुरुजी इथल्या चावम्याव ग्रुपने छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित ऐतिहासिक देखावा साकारलाय. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा हा सिनेमा आपण सगळ्यांनीच पाहिला. तर या सिनेमामध्येच एक दृश्य आहे ज्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज हे विहिरीमध्ये शिवलिंगाला अभिषेक घालतात. हाच देखावा हुबेहूब त्यांनी साकारलाय. पाहूयात.
आता ह्या वर्षी या केलेला देखावा सांगायचा झाला तर छावा चित्रपट नुकताच मागच्या वर्षी रिलीज झाला. त्यामध्ये जो छत्रपती संभाजी महाराज शिवलिंगाला अभिषेक घालतेला देखावा आहे तो आम्ही या ठिकाणी साकारायचा प्रयत्न केला आहे. यामध्ये असं दाखवलं गेलं की साताऱ्यातील जी लिंब गावातील जी बारा मोठ्याची विहीर आहे या इथं सादर करताना आम्ही एक पंचवीस बाय सत्तर मध्ये तो सेट केला आहे. आता सांगायचं झालं तर की मागं जी मूर्ती दाखवल्या गणपतीची ती एक हैदराबादमधील एक पाषाण स्वरूपातील गणेश मूर्ती आहे.
या बातमीसह प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.